MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भोसले प्रशालेत क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन. बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशालेमध्ये हिवाळी क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन उळे केंद्राचे केंद्रप्रमुख श्री कोळी सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक श्री बोधीप्रकाश गायकवाड सर, ज्येष्ठ शिक्षक श्री जंगलगी सर, क्रीडा शिक्षक Shri Mate sir, Shri Patil sir, Shri Kulkarni sir, Shri Koli sir, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक Shri Mahanur sir, Chougule sir, Raut sir, संस्थेचे सचिव श्री सच्चिदानंद चौगुले, विश्वस्त श्री अमोल भैया चौगुले हे उपस्थित होते. संस्कृतीची जोपासना तसेच विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाविषयक प्रोत्साहनात्मक वातावरण निर्माण होण्याच्या उद्देशाने दरवर्षी क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. विविध क्रीडा स्पर्धा व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.